You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
सफान अली युनिसेक्स सलूनचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. ahmednagar शहरात सोमवार दिनांक अकरा मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता स्टेट बँक चौकातील छावणी येथे ऑननेस कॅफे शेजारी सफान अली युनिसेक्स सलूनचा शुभारंभ सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते रिबीन कट करून मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. याप्रसंगी मुजाहिद शेख, साहेबान जहागीरदार, शाकीर शेख, आमीन शेख, मंसूर शेख, हाजी मोहरम शेख, उमर शेख, रहमत शेख, मुजाहिद शेख, शम्स खान, फैयाज शेख, हाजी शहबाज शेख, सोहेल शेख, शेख मुस्तफा आदी मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
स्टुडिओचा आज युनिसेक्स सलूनचा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. निश्चितच यांचा एक चांगला दांडगा या व्यवसायामधला एक चांगला अनुभव आहे. स्वतःचा एक चांगला एक कला असल्यामुळं त्यांनी या कलेच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे ग्राहकांचा एक वेगळा वर्ग निर्माण केला आहे आणि म्हणून त्या माध्यमातून निश्चितच एक स्वतःचा एक ग्राहकांचा बेस तयार झाल्यामुळं त्यांनी आज त्यांचं हे सलून व्यवसाय आता अधिक विस्तारण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून त्यांनी स्टेट बँक चौकातील या शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये एक चांगलं भव्य दिव्य असं एक दालन या युनिसेक्स सलूनच्या रूपानं केलेलं आहे. तर म्हणून मनपूर्वक त्यांना मी सफान अली व त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांना या नवीन व्यावसायिक उपक्रमाकरता हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
आज स्टेट बँक चौकामध्ये आमचे मित्र सफान अली यांचा नवीन युनिसेक्स सलून शफान सलून या नावाने या ठिकाणी स्टेट बँक चौकामध्ये आज सुरू करण्यात आलं. या शहराचे आमदार सन्माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते आज या ठिकाणी उद्घाटन झाला. खरं तर आपण बघायला गेलं तर शफान एक असं व्यक्तिमत्व आहे की वयाच्या चौदाव्या वर्षापासून हे मुलगा सातत्याने नगरकरांना सेवा देण्याचा, सलूनच्या माध्यमातून सेवा देणं सेवा देण्याचं कार्य करत असतो आणि अतिशय कष्टाळू पोरगा आहे आणि एवढं मोठं त्यांनी या ठिकाणी सलून चालू केलेलं आहे. मी सर्व नगरकरांना विनंती करतो, आपण या ठिकाणी नक्कीच एकदा भेट द्या. अतिशय उत्तम क्वालिटीचं या ठिकाणी काम त्यांनी केलेलं आहे आणि एक वेगळी कलाकृती त्याच्या हातामध्ये आहे. अनेक लोक जिल्हाभरातून या ठिकाणी विशेष शफानकडे केस कापायचे म्हणून या ठिकाणी आवर्जून येत असतात. म्हणून मी पुन्हा एकदा जे नवीन ठिकाण या ठिकाणी चालू केलेलं आहे, शफान आणि त्याचे पूर्ण परिवाराला माझ्या वतीने व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्याला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि अल्लाचरणी प्रार्थना करतो त्याची येणाऱ्या काळामध्ये अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Ahmednagar.